नमस्कार, आज आपण एक वेगळ्या पद्धतीची करंजी बनवून घेणार आहोत. आजची करंजी ही थोडीशी वेगळी आहे, कारण की यामध्ये जे आपण सारण वापरणार आहोत ते तीळ आणि गुळाचं सारण असणार आहे. खाण्यासाठी अतिशय चविष्ट ही करंजी बनवून तयार होते. तर थंडीचा सीझन चालू झालेला आहे. या थंडीच्या सीझनमध्ये आपण बऱ्याचशा वस्तू बनवत असतो, पण तिळाची करंजी नक्की एकदा बनवून बघा. तर मस्त एकसारख्या आकाराच्या करंज्या आपण साच्यामध्ये बनवून घेतलेल्या आहेत. आता या करंज्या आपण तळून देखील घेणार आहोत आणि तळून झालेल्या करंज्या मस्त बाहेरून खुसखुशीत आणि आतून मस्त चविष्ट असं हे सारण तयार झालेलं आहे. सगळ्यांनाच आवडतील अशी ही करंजी बनून तयार झालेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी अर्धा किलो इतके तीळ घेतलेले आहेत. हे तीळ बिन पॉलिशचे आहेत. याला आपल्याला मध्यम आचेवरती 5 ते 7 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खमंगपणा या तिळाला येईल आणि जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर बनवू त्यावेळेस सहजपणे या तिळांची पावडर बनवून तयार होते. तर आता हे तीळ भाजत आहे तोपर्यंत आपण इतर साहित्य बघून घेणार आहोत. तर यातून मी वाटीभर तीळ भाजलेले बाजूला काढून घेणार आहे आणि त्याचं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर तीळ छान असे भाजत चाललेले आहेत. आता यातील मी वाटीभर तीळ बाजूला काढून घेते. साहित्य बघून घेऊया. वाटीभर तीळ घेतलेला आहे, थोडासा चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि स्वाद वाढवण्यासाठी 5 ते 7 वेलची घेतलेली आहे. आता हे जे तीळ आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडासा गूळ आणि वेलची घालून हे मिश्रण आपल्याला भरडसर बारीक करून घ्यायचे. तीळ जास्त भरडसर करायचे नाहीत आपल्याला. तोपर्यंत आपण करंजीचं आवरण बनवून घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये 2 लहान वाट्या ज्या आहेत त्याने आपण मैदा घेणार आहोत. यामध्येच आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालून घ्यायचं. तर एका कढण पात्रामध्ये 2 चमचे इतकं मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि या तुपाचं आपल्याला कडकडीत मोहन तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हा जो मैदा आहे यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे मीठ व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण जे तुपाचं मोहन आपण तयार करून घेतलं होतं ते सगळं आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता हे जे तुपाचं मोहन आहे या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक जीव करून आपल्याला याचा एक हलक्या हाताने एक गोळा बनतो आहे की नाही तर ते पाहून घेणार आहोत. तर हाताने आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
व्यवस्थित एकजीव पीठ करून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे तयार होणारी जी karanji आहे ती मस्त आवरणाने खुसखुशीत अशी तयार होते. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत. तुपाचं मोहन घातल्यामुळे यामध्ये जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही. तर अर्ध्या वाटी पेक्षा देखील कमी पाणी इथे आपल्याला लागणार आहे. तर थोडंसं हलक्या हाताने याला आपण मिक्स करून घेऊया आणि मगच आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. याला एकजीव करून घेणार आहोत आणि याला मळून आपण जवळपास 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं एकजीव आता मळून झालेलं आहे. याला आता आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेतलं होतं ते आपण पाहून घेणार आहोत. तीळ, गूळ आणि थोडेसे वेलचीचे दाणे घालून हे सारण आपण तयार करून घेतलेले आहे. त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हलकंसं ओलसर हे सारण तयार झालेलं आहे. जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये मस्त गूळ आणि तीळ छान असे कुटून याचं सारण आपण बनवू शकतो. पण आपल्याकडे आता खलबत्ता नाही, त्यामुळे इथे मी मिक्सरमध्ये हे सारण जे आहे तयार करून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण बाजूला ठेवून घेऊया. करंजीसाठी आपण लहान आकाराचे एक समान गोळे तयार करून घेणार आहोत. करंजीच्या सारणामध्ये आपण तीळ, गूळ आणि वेलची वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता. आता या तिलपिठाचा एक लहानसा गोळा घेऊन आपल्याला एक छान अशी पातळसर पारी लाटून घ्यायची आहे. तर आता या पिठाच्या गोळ्याला कुठेही आपण पीठ वगैरे लावणार नाही आहोत आणि अशा प्रकारे आपल्याला हलक्या हाताने गोलाकार पारी लाटून घ्यायची आहे. karanjia दोन प्रकारे आपण बनवू शकतो. एक म्हणजे साच्याच्या सहाय्याने आणि दुसरं म्हणजे सुरीच्या सहाय्याने किंवा karanji कापण्याचा जो साचा असतो त्याने देखील आपण या karanjia झटपट बनवून घेऊ शकतो. तर आता अशा प्रकारे ही पारी लाटून घेतलेली आहे. थोडंसं सारण मधोमध आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि किनारीला थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे karanji तेलामध्ये सुटणार नाही तळत असताना. तर आता याचा दुसरा भाग अशा प्रकारे दाबून घेऊन त्याला एका सुरीच्या सहाय्याने किंवा karanji कट करण्याचा जो साचा असतो त्याने आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे देखील झटपट karanjia बनवून तयार होतात. तर आता ही बघा karanji मस्तपैकी तयार झालेली आहे. याचा आकार बघा. तर अशा प्रकारे ही karanji तयार झालेली आहे. तर आता बाकीच्या सर्व karanjia मी साच्याच्या सहाय्याने बनवून घेणार आहे. दुसरी पारी देखील लाटून तयार झालेली आहे. त्याला साच्यावर अशा प्रकारे आपण ठेवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता थोडंसं सारण घालून घेऊया. तर आपल्याला हवं इतकं सारण आपण यामध्ये घालू शकतो. तर आता इथे मी जवळपास अर्धा चमचाभर सारण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ही karanji आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे.
याच्या किनारीला थोडंसं आपण पाणी लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता ही जी करंजी आहे ती व्यवस्थित बंद करून घेऊया, म्हणजेच ही करंजी तेलात घालताना सुटणार नाही. तर आता बघा याचा दुसरा भाग अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती करंजीच्या साच्याचा दुसरा भाग बंद करून त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपण काढून घेणार आहोत. साच्याने तयार होणाऱ्या करंज्या मस्त एकसारख्या आकाराच्या बनून तयार होतात. तर अशा प्रकारे व्यवस्थित कडेने आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि आता ही साच्याची करंजी बघा मस्त एकसारखी आकाराची डिझाईन असलेली करंजी बनून तयार होते. तर अशाच प्रकारे आता बाकीच्या सर्व करंज्या मी बनवून घेणार आहे. एकसारख्या आकाराच्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता याला आपण तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि यामध्ये जवळपास 4 ते 5 करंज्या मावतील इतकंच आपण यामध्ये घालणार आहोत आणि मस्त सोनेरी रंगावरती या करंज्या तळून घेणार आहोत. आता करंजी तेलात घातल्याबरोबर आपल्याला लगेच याला पलटून घ्यायची नाही, तर हलकीशी सेट झाल्यानंतरच आपल्याला दोन्ही बाजूने सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. आता या करंज्या बनवत असताना आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या करंज्याला जशी उष्णता लागेल तसं आतमध्ये गुळाचं पाणी तयार होत जातं, त्यामुळे गरम करंजी असताना ही साधारणपणे नरम लागते, पण जशी ही करंजी थंड होते तर मस्तपैकी बाहेरून खुसखुशीत अशी ही करंजी तयार होते. तर आता बाकीच्या करंज्या देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर जितक्या मावतील तितक्या घालायच्या आणि मस्त सोनेरी रंगावरती या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तिळाची करंजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट अशी ही करंजी तयार होते. कॅल्शियम आहे, लोह आहे यामध्ये, त्यामुळे ही करंजी खाण्यासाठी देखील तितकीच हेल्दी आहे. तर आता बाकीच्या सर्व करंज्या आता इथे मी तळून घेत आहे आणि तळून झालेल्या करंज्या मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशी ही करंजी तयार झालेली आहे, बाहेरून खुसखुशीत तितकीच चविष्ट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच द्या, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.